गुन्हेगारीवर लेखणीचा प्रहार, POLICEWALA112 आपल्या सेवेत. मुख्य संपादक प्राध्यापक जितेंद्र हिरे. कृषी उत्पन्न बाजार समिती आणि शेतकी संघ भडगाव यांच्या संयुक्त विद्यमाने सोमवार दिनांक 26 ऑगस्ट रोजी भव्य शेतकरी संवाद आणि मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. शेतकरी हा देशाचा कणा आहे. शेतकऱ्यांची प्रगती आणि उन्नती म्हणजे संपूर्ण राष्ट्राची उन्नती आहे. म्हणूनच माझा प्रत्येक शेतकरी बांधव सुखी झाला पाहिजे या हेतूने पाचोरा भडगाव मतदारसंघात शेतकरी बांधवांसाठी विविध उपक्रम राबवण्यात येतात. या माध्यमातून शेतकरी बांधवांना अत्याधुनिक तंत्रज्ञानाशी ओळख होण्यास मदत होते. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती मान्य श्री गणेश पाटील आणि उपसभापती मान्य श्री प्रकाश पाटील हे होते. तसेच या कार्यक्रमास पाचोरा भडगाव मतदारसंघातील शेतकरी बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली होती.
कृषी उत्पन्न बाजार समिती आणि शेतकी संघाच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित या शेतकरी मेळाव्यासाठी उपस्थित असलेले, ज्यांनी अतिशय सुंदर असं केळीच्या बाबतीमध्ये आपल्याला मार्गदर्शन केलं ते आदरणीय के बी पाटील सर, आपल्या तालुक्याचे गुड्याचे भूमिपुत्र, ज्यांनी खऱ्या अर्थाने शेतकरी बांधवांना मार्गदर्शन करण्याचा वसा घेतलेला आहे ते आदरणीय भोकरे सर, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख आदरणीय रावसाहेब पाटील, शेतकी संघाचे चेअरमन आदरणीय भैयासाहेब, बाजार समितीचे सभापती आदरणीय गणेश बापू, उपसभापती आदरणीय पी ए दादा, उपाध्यक्ष आदरणीय देवीदास तात्या, ज्यांनी आताच आपल्याला मार्गदर्शन केलं ते शिवसेनेचे प्रवक्ते आदरणीय प्रदीप दादा, कृषी जिल्हा परिषदेचे माजी सभापती आदरणीय विकास तात्या, मंचावर उपस्थित असलेले जिल्हा परिषदेचे सदस्य तथा भारतीय जनता पक्षाचे उपाध्यक्ष आदरणीय मधुभाऊ, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक मनोज भाऊ सिसोदिया, मंचावरील शेतकी संघ बाजार समितीचे सर्व सन्मान्य संचालक, शिवसेनेचे तालुका प्रमुख भुराप्पा, सगळ्यांचं नाव घ्यायची इच्छा आहे, पण सर्व सन्माननीय पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, समोर मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सर्व शेतकरी बांधव आणि मित्रांनो, मी पहिल्यांदा आपल्याला सगळ्यांना आजच्या जन्माष्टमीच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि आपण वेळेत बदल झाल्यानंतर सुद्धा एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल आपले सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो, आपले आभार मानतो. बांधवांनो, खऱ्या अर्थाने राजकीय मेळावे होतात, राजकीय सभा होतात, त्या मेळाव्यांना आपण प्रचंड गर्दी करतो, पण बऱ्याचदा असं होतं की आम्ही जेव्हा शेतकऱ्यांच्या हितासाठी काही गोष्टी करतो त्यावेळेस खूप काही गर्दी आम्हाला दिसत नाही. पण आज आपण सगळेजण या शेतकरी मेळाव्यासाठी एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिला त्याबद्दल खरोखर तुमचं मनापासून अभिनंदन आणि कौतुक करतो. बांधवांनो, ही काळाची गरज आहे. हे सगळं करत असताना मी अभिनंदन बाजार समितीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, त्यांचे सर्व सन्माननीय संचालकांचं अभिनंदन करतो. ते याच्यासाठी करतो की बांधवांनो, तुम्ही आमच्यावर विश्वास दाखवला आणि आज प्रचंड मताधिक्याने बाजार समितीवर सभापतीसह आमच्या सर्व संचालकांना निवडून दिलं, त्याबद्दल तुमचे आभार मानत असताना यांचे सगळ्यांचे मी अभिनंदन याच्यासाठी करतो की या वर्षभराच्या कार्यकाळामध्ये या सगळ्या संचालकांनी, सभापतींनी जवळपास 2.5 करोड रुपयाचा प्रॉफिट तुमच्या बाजार समितीला मिळवून दिला, त्याबद्दल या सर्व सभापतीचं आणि त्यांच्या संचालकांचं मी मनापासून अभिनंदन करतो. शेतकी संघाचे चेअरमन आणि व्हाईस चेअरमन, त्यांच्या संचालकांचं अभिनंदन याच्यासाठी करतो की त्यांनी पाचोऱ्याच्या नंतर आपल्या शेतकी संघाच्या माध्यमातून या ठिकाणी आडत दुकान चालू करून एक नवा आदर्श या भडगाव तालुक्याला दिला, त्याबद्दल त्यांचं देखील मी मनापासून अभिनंदन करतो. कारण बांधवांनो, ही काळाची गरज आहे. खरं म्हणजे मला दम दिला गेला. प्रदीप भाऊंनी सांगितलं की तो तुमचा परवा मेळावा आहे, तिकडे जर का बोट दाखवलं तर बोट तोडेल. त्याच्यामुळे मला असं वाटतं की भाऊंनी दम दिलाय, त्याच्यावर घाबरून मी काही त्या विषयावर बोलू नये, कारण तुम्हालाही भुका लागल्या आहेत, मलाही भूक लागली आहे. त्याच्यामुळे निश्चितपणे त्यांच्यावर बोलणं मला वाटतं टाळलं पाहिजे, कारण राजकारण आहे, इथं नेमके हे दोन अधिकारी आहेत. पण बांधवांनो, मला मार्केट कमिटीच्या बाबतीत सांगायचं आहे की आज जर का तुम्ही पाहिलं खरं म्हणजे त्यांनीच याला सुरुवात केली होती, त्यांनी मला घेरला, मी त्याला उत्तर दिलं. त्या उत्तरावर एकही विषय ते बोलले नाहीत, त्यांनी दुसरंच काहीतरी काढलं. पण बांधवांनो, मला खऱ्या अर्थाने हा बाजार समितीचा मेळावा आहे आणि हा शेतकी संघाच्या संयुक्त विद्यमानाने, त्याच्यामुळे ह्या दोन विषयावर मला बोललंच पाहिजे. बांधवांनो, यांनी सांगितलं प्रदीप भाऊंनी की आप्पांनी त्यांची शिकार केली पाहिजे होती, पण त्यांनी पिंजऱ्यात कोंबून ठेवलं. प्रदीप भाऊ, मी पिंजऱ्यात जर का डांबला असतो ना, तर मी कुलूप उघडलंच नसतं. मी डांबलंही नाही, शिकारही केली नाही. मी
आजच्या आपल्या शेतकी संघाचे आडत दुकान उद्घाटन व शेतकरी मेळावा निमित्त आपल्याला खास करून उपस्थित असलेले कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय कार्यसम्राट आमदार आप्पासाहेब किशोरजी पाटील आणि खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न केळी, ऊस, कृषी तंत्रज्ञाच्या संदर्भात मार्गदर्शन करण्यासाठी उपलब्ध असलेले आपले आदरणीय के. व्ही. पाटील साहेब, तसेच आमचे गुड्याचेच कृषी आयुक्त, माजी कृषी आयुक्त आदरणीय भोकरे साहेब आणि आता वेळ बराच झाला आहे, सन्माननीय आमचे ज्येष्ठ बंधू तात्या साहेब, मार्केट कमिटीचे अध्यक्ष आदरणीय गणेश दादा मधुकर काटे साहेब, आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय रावसाहेबजी भाऊ, तालुक्याचे अध्यक्ष आदरणीय गुराप्पा, आमचे तालुक्याचे समन्वय समितीचे अध्यक्ष आदरणीय आबासाहेब आणि सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि समोर बसलेले माझे ज्येष्ठ श्रेष्ठ शेतकरी बंधू आणि सर्व मित्र बंधूंनो, खऱ्या अर्थाने आनंदाची गोष्ट अशी आहे की आपल्या आप्पासाहेबांनी शेतकरी संघाचा जो जबाबदारीने आमच्या सगळ्या संचालकांवर आमच्यावर जी काही जबाबदारी दिली, ते मागच्या वर्षापासून आप्पासाहेबांचं चाललं होतं. जवळपास 7 वर्षापासून आप्पासाहेबांचं चाललं होतं, 7 ते 8 वर्षापासून, की आपण शेतकरी संघ आपला इतका चांगला संघ आहे, तालुका चांगला आहे, बागायत तालुका आहे, सिंचनाची सगळी व्यवस्था आहे, परंतु या शेतकरी संघाच्या माध्यमातून आपण इतर उपाययोजना करू शकत नाही का? हे आपण बऱ्याच दिवसापासून चाललं होतं की आपण काहीतरी सुरुवात करायला हवी आणि आज आपल्या तालुक्यातल्या शेतकऱ्याला तालुक्यातल्याच ठिकाणी माल विक्री व्हायला पाहिजे. या संदर्भात आप्पासाहेबांनी मागे मार्गदर्शन केलं. त्यानुसार आमचे मार्केटचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सन्माननीय संचालक यांनी आम्हाला तात्काळ या संदर्भात होकार दिला की आपण भडगाव येथे आडत दुकान सुरू करून एक चांगल्या चांगले जास्तीत जास्त व्यापारी आम्ही इथं पाठवू. आणि मित्र, खऱ्या अर्थाने आनंदाची गोष्ट अशी आहे की या 4-5 दिवसात बऱ्याच व्यापाऱ्यांनी आपला संपर्क केला की भडगाव जर आडत होत असेल, आप्पासाहेब शेतकरी एवढा सुखावला आहे की शेतकरी संघाच्या माध्यमातून आडत दुकान होत असेल, भडगाव एवढं मोठं मार्केटची व्यवस्था आहे, परंतु 10 वर्षापासून एक असंच पडलेलं आहे. या ठिकाणी जर मार्केटची सुरुवात झाली तर खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांचं जो भरधान्य आहे, नंतर भाजीपाला असेल, बरेच असेल, परंतु शेवटी भडगाव तालुका बागायत तालुका आहे. या ठिकाणी अशी सगळी व्यवस्था उपलब्ध झाली तर सगळं तुमचा शेतकऱ्यांना सगळ्यात चांगली सुविधा इथे निर्माण होईल. त्या दृष्टिकोनातून आज आप्पासाहेबांच्या हस्ते आपलं हळद दुकानचं उद्घाटन झालं. मनापासून आप्पासाहेबांचे मी आभार भडगाव तालुक्यामध्ये मानतो. आणि आप्पासाहेब शेतकी संघाच्या माध्यमातून मागील काळात सुद्धा आम्ही आमचे तात्यासाहेब वगैरे सगळे आहेत, प्रसाद नानाभाऊ आहेत त्यांच्यासोबत. नानाभाऊ एक थोडं काम होतं त्याचं, दवाखान्यात एक इमर्जन्सी काम आल्यामुळे नानाभाऊ आपलं सत्कार करून निघाले, तर ते एक 10 मिनिटं पोहोचतात आपल्या इथं. तरी या सगळ्या ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळीच्या नेतृत्वात आम्ही चांगल्या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि आगामी काळात म्हणजे आता शासकीय खरेदी केंद्र जवळपास 24 ते 25 हजार क्विंटल माल आपल्याकडे मोजला गेला शेतकऱ्यांचा ज्वारीचा. मागच्या काळात सुद्धा मक्याचा जवळपास 20 ते 22 हजार क्विंटल मका खरेदी केला गेला. आणि सुदैवाने आप्पासाहेब सत्तेत आहेत, कार्यसम्राट आहेत, त्याच्यामुळे आम्हाला जे 15,000 क्विंटलचं टार्गेट होतं ते टार्गेट आम्हाला आता आप्पासाहेबांनी 10,200 क्विंटल वाढवून दिलं. सगळ्यात महत्वाची शेतकऱ्यांसाठी आनंदाची गोष्ट आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन येतात की काही माल आपला प्रलंबित पेंडिंग पडलेला आहे, म्हणून मित्रांनो घाबरू नका. कालच आप्पासाहेब मुंबईला गेले, आपल्या संघाची एक महिने मुदतवाढ आप्पासाहेबांनी करून आणली.